आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सहाव्या वर्षी आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूल सटाणा शाळेची शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. कंधाणे महाराष्ट्र विद्याप्रसार संचलित आदर्श इंग्लिश मिडीयम स्कूल सटाणा या शाळेचा माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा सन दोन हजार चोवीस पंचवीसचा निकाल शंभर टक्के लागला असून शाळेतील प्रथम पाच विद्यार्थी खालीलप्रमाणे आहेत. अभिरा ललित भामरे चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के, पुष्कर विकास पगार त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, चिराग तुषार बागुल एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के, कोमल सोपान माळवाल नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, अंकित योगेश्वर सोनवणे नव्वद पॉईंट साठ टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल मराठा विद्याप्रसार समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे, चिटणीस दिलीप वळवी, बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, संचालिका शालिनताई सोनवणे, सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ तसेच शालेय समितीचे अध्यक्ष सुनील दादा सोनवणे, गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे, शिक्षण विस्तार अधिकारी हिरालाल बधान, केंद्रप्रमुख विजय पगारे, शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली सोनवणे तसेच सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. बागलाण वृत्तांतसाठी जितेंद्र भामरे.